गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय? झाल्या का नाही चहा पाणी? हां, जरा जसं ना. तर आता आमच्या इकडे चाललंय, तुम्ही तर बघताय, बघू शकताय, आमच्या इकडे चालली उलटा उलटी. दाजी मला शिव्या द्यायला, तर <laughs> दाजी शिव्या द्यायत म्हणजे मला कातवायला लागले. तर मला म्हणजे तर जिथं जावा तिथं या बायाचं तेच आहे, त्याच्यामुळं या बायाला मी कुठं फिरायला नेत नाही म्हण आणि काय नाही म्हणे. आता तोंडाला पन्नी लावून बसले, आता मी तरी काय करू बरं, सांगा बरं. मला व्हायला लागले तर उलट्या. मग त्याच्यामुळं आहे का ना, मी काहीही म्हणजे काही काही खाल्लं नव्हतं तरी पण मला एवढ्या जोरात उलट्या व्हायला लागल्यात, तर मी सांगू शकत नाही बरं का भावना बहिणो. आणि याच्यामुळं आहे ना मी कुठंही जात नाही, कारण की कुठं म्हणजे बसमध्ये जा, याच्यामध्ये गाडीवर जर गेलं मोटरसायकल, तिथं पण मी चक्कर येऊन पडते बघा मागून. आता हे इंडिकामध्ये सुद्धा मला मरणाच्या उलट्या व्हायल्यात, काय करू सांगा तुम्ही, आता लयच परेशान. तर आलो आता मी तर पूर्ण गाडीमध्ये झोपले भावना बहिणी, 1-1.5 घंटा झाला. लय म्हणजे झोपले म्हणजे काय झोप नव्हती येत, नुसती मळमळ मळमळ होऊ लागली, उलट्या पण झाल्या. तर बघू शकता तुम्ही, आता आलो आम्ही गंगापूरला आलो आहे, गंगापूर आहे बरं का. तर तुम्हाला दाखवते आणि इथं कशाला आलो तुम्हाला ते पण दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, न स्किप करता. बोलायचं तर काही जास्त पण नाही, मग आवाज बघताय तुम्ही कसं झाले. तर मळमळ अजून पण व्हायला लागली आणि काहीच बोलता येणार, खरंच सांग असं होतंय हो मला. कोण्या गावाला गेलं मला खूप परेशानी होती आणि त्याच्यामुळे आहे ना मी कुठं म्हणजे कुठंच जात नाही, खरी गोष्ट सांग. लय कंटाळा येते मला. म्हणून असं वाटतं ते नाही का काश्मीरला नसतंय का ते असं डुगडुगीत बसून हे व्हायचं असं.
पोलीस ठाणे गंगापूर तिथं आहे आता मी.
डुगडुगी. डुगडुगीमध्ये बसून सैना नाही का असं फुर्र असं.
बस स्टँड विचारू का?
तर तसलं मला.
हा, समोर आहे सरळ.
तर म्हणलं चला तुम्हाला दाखवतो आता. अशी गोष्ट आहे. पोलीस स्टेशन हे काय इथं दिसा नाही का तुम्हाला?
हा.
ते मग आता इथून जायचं कसं असं वाटलं, जाऊ नाही तर इथंच थांबावं असं वाटतंय. खरं सांगायचं हा, लय अशी मळमळ मळमळ.
वा.
तर अशा उलट्याने हाल हाल झालेत मायावाले, मला चलू पण वाटत नाही भावना बहिणो. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते मी कुठं आले, तर नेमकं कुठं आलो आपण, तर तुम्हाला दाखवते.
तुम्ही रील्स काढत ना?
हा, रील्स टाकत आम्ही.
तुमचे व्हिडिओ मी फॉलो करतो, लाईक करतो, इन्स्टाला भारी भारी व्हिडिओ तुमचे. आणि तुम्ही इथं राहतात ना अंबडमध्ये?
हा.
जय भीम सांगितलं, जय
जय भीम, जय भीम. बघा बाबा, जय भीम सगळ्यांना. आणि बघा आता मी व्हिडिओ चालू केलाय, सगळेजण आले तर.
फोटो घ्या रे सगळेजण, या.
बघायला
ताई संग फोटो घ्या. सगळे फॅमिली.
तर भावांनो बहिणींनो, बघू शकता तुम्ही, हे आहे लग्न. लग्नाच्या ठिकाणी आलेले आहे मी. बघू शकता हे का? आहे कुल्फी खायची का? यो गणेश भाऊ, गणेश भाऊ. हा, एवढंच आलो. हे बघा, कुल्फी खायची का तुम्हाला? फोटो काढायचा. कुल्फी बघू शकता तुम्ही. नाही, सगळेच नाही करा. तर चला, बर्फाचा गोळा दे. ए दाजी, मला एक बर्फाचा गोळा घेऊन दे. चला भावांनो बहिणींनो, बर्फाचा गोळा खाऊ आपण आता. लय मळमळ व्हायला लागली मला लय. गाडीवाला कुठे गेलाय? 10 रुपये काय दे दो एक. तर चला आता आपण मस्तपैकी, जय भीम, कशा आहात? बरे आहात का? तर चला भावांनो बहिणींनो, आता मी तुम्हाला दाखवतो. अजून काय लग्न अजून नाही लागलेलं, अजून लय वेळ बाकी आहे. मला भूक लागली आहे, मी आता खाते. चला तिकडे जाऊस तर. हाय हाय करतो, हाय.
हा, काय झालं?
जय भीम दादा. काय नाही दादा, बरं आहे. तुमचं कसं काय? असं व्हय? अच्छा, तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय का?
हा? वडगाव, सालवडगाव. नवरदेव आहे का? भासाला.
असं. अच्छा, अच्छा. नवरदेव यांचा भासा.
तुमचा भाऊ आहे.
तुमचा भाऊ आहे.
ते भासाचे.
तर चला म्हणलं तुम्हाला दाखवते. काय मस्तपैकी आलेला आहे वराड. बघू आता कसं लागतंय, कसं नाही, हो की नाही? हां, थोडं पलीकडं व्हा बेबी. हा, चालू आहे ना? मिनिटं चालूच ना बेबी.
माय भास एवढ्या लांब आली माझ्यासाठी. नुसतं ताट असं धर, नुसतं ताट, ताटात ठेवून असं धर, नुसतं घ्यायचं.
इकडून काढा भाभी.
इकडून दिसतंय का?
आता खा.
तर मित्रांनो, मी आज कोण्या कार्यक्रमासाठी आले माहिती आहे का? ही माझी आत्या आहे आणि माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे गंगाखेडला, म्हणून मी आज एवढ्या लांब आले.
मला घ्या.
हा, गंगापूर आहे ना?
गंगा.
हा, गंगापूरला आले. आणि तर हा बघा मित्रांनो, आलाय पोरगा माझ्याकडे, मला म्हणतोय की ताई तुम्ही इकडे कसं काय? म्हणलं अरे मी लग्नाला आले. ह्यो पण ओळखीते बरं का मला, व्हिडिओ पाहतो मला, आहे की नाही? हा, तू कुठाला जा? हा, कुठं
मी मुंबईतला.
मुंबईला राहतो? तर हा मुंबईला राहतोय बघा भावंड बहीण आहे का? आणि आज लग्नामध्ये आलाय.
नाही, खुर्ची घ्या ना एखादी, बसा.
हा,
गॉगलला करा चांगलं दिसेल गॉगलला.
अशामुळेच ना मला येऊ नाही वाटत, खरंच सांगायला कुठं लय बेकार लोक असतात.
अंडा का? अंडा पाहिजे, अंडा पाहिजे.
चला मी तुम्हाला दाखवते आता. पाहिले ना, असले लोक असतात. म्हणलं चला तुम्हाला दाखवते भावंड बहिणींनो. दाजी तिकडे बसले तर चला तुम्हाला मी दाखवते.
इकडे. ओ, एक फोटो काढून घ्या नाही.
तर बघा आमच्या गावाकडचे असे लग्न राहतात बरं का भावांनो बहिणी. मी पहिलं पण तुम्हाला एक गावाकडचं लग्न दाखवलं होतं आणि चला म्हणलं तुम्हाला हे पण दाखवते. सगळे भाऊ बहिणी येतात आमच्याकडे, फोटो खिचित येतं आमची येऊन त्याच्यासोबत मस्त मस्त. तर हे आहेत नवरी नवरदेव आहे का, त्यांचा फोटो. हे इथं लग्न लागणार आता. आणि चला इकडे दाखवते तुम्हाला मी आता इथं काय नवरीला काय काय दिलंय तर मस्तपैकी छान सजवलाय बरं का, एकदम मस्त हॉल खूप छान सजवलाय आणि गर्दी पण भरपूर आहे. इकडे जेवण चाललंय, हे बघा माणसं जेवते तिकडं आहे का. मी आले म्हणलं चला आता नंतर जाऊ जेवून येऊ. तर तुम्हाला हे दाखवते, हे बघा नवरीला कसं आले बघा. डाळी पण ठेवल्यात बाई त्याच्यामध्ये भरणीमध्ये आहे का, मसुराची, मुगाची, हरभऱ्याची, हरभरे मुग असे ठेवल्या. लेकरं इकडे झोपले तर गरमीचे कांदे ठेवायचं आले, हे बघा आहे का. असं सगळं सामान द्यावं लागतंय बघा नवरीच्या आई वडिलांना. सोफा पण छान आलाय. सगळं सामान देतं हौशीनं देतात, ज्याला द्यायचं त्याला ते देतात, ज्याला समजा जे गरिबी असलं समजा लय ते नाही देत समजा. असं गावाकडचे असे लग्नात बघा.
तर आता इथं चाललंय नवरी नवरदेवाचं लग्न. मस्तच पैकी पब्लिक पण खूप आलेली आहे. आता वंदना घेत आहेत. वंदना घेतलं की एकूण याला हर घालते आणि मग ढोल ताशा वाजवते आणि झालं लग्न, हो की नाही? पब्लिक बघा कशी आली, मस्त आलेत लोक. आणि जेवायला पण आता चला इकडे गुलाबजामुन जेवायला मस्तपैकी पुरी, वांग्याची भाजी, भात भात खूप छान होता आणि चिवडा मस्त. आणि जेवताना 2-3 कॉमेडीचे व्हिडिओ पण घेतले. <laughs> बघू शकताय, छान जेवण होतं. हे मात्र मस्त आहे हा. नवरदेव मस्तपैकी बसतोय घोड्यावर, त्याचे मित्र नाचत आहेत खाली, सगळेच नाचत आहेत, मित्रच नाही सगळे नाचतात. आणि त्याला त्या नवरदेवाला खांद्यावर पण घेतात, खांद्यावर घेऊन पण नाचत येतात. आता नाचतात लग्नामध्ये आणि नंतर भांडणं झाले समजा दोस्ताचे त्याच्या समजा नवरी नवरदेवाचे तर काय म्हणते तर हां आम्ही तुला आधीच म्हणलं होतं ना, या बायका लय अशा असते तर लय भांडणं करतात. हां, पण ही खरी गोष्ट हा, सगळेजण त्याच्या खुशीमध्ये सामील होतात, हसत येत, मस्तपैकी नाचत येत, खूप छान. हा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग भावांनो बहिणींनो नक्कीच कमेंट करून सांगा. हा मी पण इथं नाचत आहे थोडे, मला चला थोडं नाचून दाखवा तुम्हाला. <laughs> थोडंच नाचले बरं का, कसं आहे माहिती आहे का, मी आधीच पाय दुखत. हा दाजी नाही नाचले, तुम्ही आता संगीत दाजीला घेऊन नाचायचं ना, दाजीला लाजताय बाबा असं नाचायला कुठं, दाजी म्हणजे तुझं नाच मला नको सांगू नाचायचं. तर कसा वाटला बरं भावांनो बहिणो आजचा ब्लॉग? नक्कीच एक एक कमेंट लाईक शेअर करायला विसरू नका. आणि आता इथंच मी ब्लॉग आपल्याला स्टॉप करते. बोलता पण येणार एवढी झोप यायली.